Hello, हाय, तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर आज आम्ही आलेलो आहोत हॉटेल आबाजला. आमच्या जगन्नाथपुरी ग्रुपमधील दोबोले यांचा ॲनिव्हर्सरीचा कार्यक्रम आहे आणि ते म्हणजे सरप्राईज आहे. तर चला तर बघूया आता त्या जोडींना आम्ही केक वगैरे आणलेला आहे आणि आम्ही आता केक कटिंग करणार आहोत.
खात खातच वाढलं एक एक वेळेस त्या ह्यानी यानी आंब्यानी मला लय आंबे आवडतो, रस लय आवडतो, रस लय आवडतो. अहो ती पोरगी माझ्या आमच्यावर पडली.
आणि एक जण म्हणला बरं का, याच्यात पाच पाणी सहभागी असते. एक जण म्हणला होता.
नाही पण
विमान पाडण्या
इकडं काय प्युअर व्हेज आहे का?
तो तो
काढायचं म्हणजे ह्यानी काढायचं दात दुखतेत ना मग माझे परत. त्यात बसवली मग दा- दात बसवले नाही तरी त्याच्यात फटे परत.
आबाज तर बंद पडलं.
आता ते तुम्हाला डॉक्टर म्हणले काढून टाका सगळं परत परत बस. आता खराब केलं सगळं. आणि तिकडे काश्मीर अर्धा दुखायला लागलाय परत, तो बी चालताना.
हे पाहता ही दोबोले जोडी. बसा खुर्चीवर.
आज या ठिकाणी अ, जगन्नाथपुरी ग्रुप आम्ही एकत्र सहलीला गेलो होतो. त्यानंतर आज प्रथमच भेट होत आहे आमची आणि त्यांनी अचानक आम्हाला एक सरप्राईज दिले. आमचा लग्नाचा ॲनिव्हर्सरीचा कार्यक्रम साजरा केला. त्यानिमित्त सर्वांनी हे जे आणले आमच्यासाठी, आम्ही हे सगळं पाहून भारावून गेलो आहे. हे आम्हाला अचानक धक्का दिला. त्यामुळे आम्ही सगळ्यांचे आभार मानतो, सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो.
ओके.
फोटो काढ.
या या सगळे तिघं पण तुम्ही.
मुलींना कसं आहे?
आपला मोबाईल मध्ये राहील.
त्यांना सगळं माहिती आहे.
हा,
घ्या.
दे तुझ्या.
दोघं पण, दोघं पण.
Happy anniversary to both of you.
Both of you. Happy marriage anniversary, dear Dobole जोडी.
Many many happy anniversary, Dobole mama and mami.
तुम्ही घाला. हा, बटन नको.
अहो, घाला मामा.
Okay okay okay. तुम्ही मॅडम.
आता तुम्ही एक एक घाला.
तुम्ही तिकडून घ्या, मॅडम.
सगळ्यांनी हात लावून.
नाही नाही, मी आम्ही मामाला घालतो, तुम्ही मामीला घाला.
बरं बरं, चालेल चालेल.
हात लावायचे सर्वांनी. हा, तुम्ही
तुम्ही हात लावा सगळ्यांनी. साहेब, हात लावा.
हाताला हाताला
हाताला.
हो काय घ्या.
हा, ले ले.
ओके.
ओके.
पेपर नॅपकिन. हा, पेपर. चला. आता जेवताना ते देतील केक बरोबर.
तर अशा प्रकारे आता केक कट केलेला आहे. त्यांना लग्न वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आता आम्ही सर्वजण जेवण करणार आहोत.
जेवणाचा आस्वाद मनमुराद घ्या.
जेवणाचा आस्वाद मनमुराद घेणार आहोत. चला तर आम्ही आता दोबोले जोडींची ॲनिव्हर्सरी अगदी छानपैकी साजरी केली. तुम्ही आमचा ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. Okay, bye, take care and good night.
Good night.